मित्रांनो, हरिश्चंद्रगड हा महाराष्ट्रातील ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध गड आहे. ऐतिहासिक, नैसर्गिक, आध्यात्मिक व मंदिर शिल्पांची आवड असणाऱ्या पर्यटकांसाठी हरिश्चंद्रगड हा पर्वणी ठरतो. हरिश्चंद्रगड जितका सुंदर आहे त्याहीपेक्षा जास्त त्याचा प्रवास रोमांचक आहे. असे म्हणतात, योगीराज संत चांगदेव यांनी हरिश्चंद्रगडावर तपश्चर्या केली. तपश्चर्येनंतर लिहिलेल्या तत्वसार ग्रंथामध्ये हरिश्चंद्रगडाचे अतिशय सुंदर वर्णन केलेले आढळते. या किल्ल्याला ताशीव नैसर्गिक कडा असल्याने याला कुठेही तटबंदी पाहायला मिळत नाही. त्याच कड्याला आपण कोकण कडा असे म्हणतो. तर चला मित्रांनो, या भागात पाहू आपण तोच ताशीव कडा म्हणजेच कोकण कडा, तसेच तारामती शिखर, हरिश्चंद्रेश्वर मंदिर, केदारेश्वर गुफा आणि गणेश गुफा.
मित्रांनो, बालेकिल्ला बघून आल्यावर आता आपण निघालोय मंदिराकडे. मागे बघताय ते मंदिर, त्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. चला मित्रांनो, समोर जे दिसतंय हे पुष्करणी तलाव आहे. आपण तिकडे जवळ जाऊन बघणार होतो. त्याच्या अगोदर एक छोटं मंदिर इकडे आपल्याला लागलेलं आहे, ते बघूया आपण कसलं मंदिर आहे ते. मंदिराचं बांधकाम बघितलं असता हेमाडपंथी शैलीचं बांधकाम वाटतं हे पूर्ण, आणि पूर्ण दगडी रचून हे फक्त मंदिर बनवलेलं आहे. गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. इथे ह्या दोन शिल्प दिसतात, कदाचित हे शंकर पार्वतीचं शिल्प असावं, आकारावरून तर तसंच वाटतंय.
मित्रांनो, हे आहे सप्तर्षी पुष्करणी तलाव. तलाव अतिशय मोठा असून दगडी चिरांमध्ये बांधकाम केलेलं आहे. या तलावाच्या काठावर 7-8 खोल्या पाहायला मिळतात. या खोल्या सप्तर्षी ऋषींच्या आहेत. या खोल्यांमध्ये पूर्वी मूर्त्या होत्या, सध्या मात्र मोकळे. त्या खोल्यांची रचना वैशिष्ट्यपूर्ण पाहायला मिळते.
तलावाच्या बाजूला एक छोटी दगडी बांधकामातील मंदिर पाहायला मिळते. तसेच बऱ्याचशा विरघळही इथे पाहायला मिळतात.
मित्रांनो, हे बघा, इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आतमध्ये थोडंसं पाणी आहे आणि त्याच्या आतमध्ये शिवपिंड आहे, जर तुम्हाला दिसत असेल तर. सुंदर अशी शिवपिंड आहे, हे बघा वरून दिसते छानपैकी. आणि हे पण हेमाडपंथी शैलीचं बांधकाम दिसतंय.
हरिश्चंद्रगडावरील मुख्य आकर्षण म्हणजे हे हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर. हे अतिशय सुंदर असून याची निर्मिती 9व्या वर्मा शतकात झाली आहे. मंदिर उंच असून कळसाची उंची साधारण 40-45 फूट एवढी आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपल्याला नंदी आणि शिवलिंग पाहायला मिळते. मंदिराच्या मागच्या बाजूला आपल्याला 7-8 खोल्या पाहायला मिळतात. यातील काही खोल्यांमध्ये मुक्कामाची सोय होऊ शकते. मंदिराच्या पाठीमागील बाजूस गणपतीचे मंदिर असून यातील गणरायाची मूर्ती अतिशय मनमोहक आहे. याशिवाय प्रांगणात नारायणाचे मंदिरही पाहायला मिळते.
हे आहे सुंदर विठ्ठल रखुमाईचं मंदिर. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. मित्रांनो, हे जे पाण्याचं टाकं आहे, आता जे आपण बघितलं त्यातलं पाणी आपण पिऊ शकतो. हे मंदिरातलं पाण्याचं टाकं आहे, पाणी एकदम गार आहे इथलं.
या 7-8 खोल्यापैकी एका खोलीत एक गुहा असून त्यामध्ये एक चौथरा दिसतो. याच गुहेत चांगदेवांनी तपश्चर्या केली होती. या मंदिराच्या भिंतीशेजारी पूल असून याच्या खालून तारामती शिखरावरून वाहत येणारा ओढा जातो. याला उगमस्थानी मळगंगेचा उगम असे म्हणतात. तोच पुढे जाऊन मुळा नदी म्हणून ओळखला जातो. याच मळगंगेच्या प्रवाहाच्या दिशेने पुढे गेल्यावर डाव्या बाजूला खडकात खोदलेली गुहा नजरेस पडते. यालाच केदारेश्वराची गुहा किंवा केदारेश्वर लेणी असेही म्हणतात.
मित्रांनो, बालेकिल्ला आणि मंदिर बघून झाल्यावर आता आपण निघालोय सनसेट बघायला कोकण कड्याला. मित्रांनो, फायनली आपण पोचलोय कोकण कड्याला. इकडे आपण खूप सुंदर ड्रोन शॉट घेतले, जे तुम्ही आता बघितलेच असतील. आणि आता आपण वेट करतोय सनसेटसाठी.
सुप्रभात मित्रांनो, तर आपण आलो आहेत आपण तारामती शिखरवरती सूर्योदय बघण्यासाठी. तो सूर्योदय तुम्ही बघितला, किती सुंदर सूर्योदय इथून बघायला मिळाला आहे. तर आता आपण अजून वरती जाणार आहोत. जे माणसं तिकडे उभी आहेत तिकडे वरती राणी तारामतीची समाधी आहे, ती बघायला आपण तिकडे जाणार आहोत. तर मित्रांनो, तारामती शिखरवरचा सूर्योदय बघून झाल्यानंतर आता आपण आलो आहेत गुफेंच्या इथे. तर बघूया, माझ्या मागे बघताय तुम्ही, ह्या साईडला वरच्या साईडला त्या गुफा दिसतात, आपण तिकडे चाललो आहे. हे बघा मित्रांनो, ह्या ज्या गुफा आहेत ह्या पांडवकालीन गुफा आहेत. अशी गुफा आहे, इकडे तुम्ही स्टे पण करू शकता. हे इथे पाण्याचं टाका आहे, पण पाणी तितकंसं शुद्ध नाही आहे. खूप मोठ्या मोठ्या गुफा आहेत ह्या, मे बी इंटरकनेक्टेड आहेत.
आतमध्ये इतकं अंधार आहे त्यामुळे जास्त दिसत नाही आहे. मोठी गुफा आहे, इथे तुम्ही 20 ते 25 जण स्टे करू शकता. खूप सुंदर आणि मोठ्या मोठ्या गुफा आहेत ह्या, आणि एखाद दोन गुफा एकमेकांशी इंटरकनेक्ट पण आहेत. हे बघा मित्रांनो, हे पिण्याचं पाणी आहे, कारण की खूप शुद्ध दिसत आहे. बघा तुम्हाला आतले दगडी पण दिसत असतील याच्यामधली. खूप साफ पाणी आहे. हे पाणी आपण पियायला पण वापरू शकतो. आणि ह्या साईडला पण गुफा आहेत काही. हे बघा, इथे सुंदर गणपतीची मूर्ती आहे. आपण आत जाऊन पाहूया.
गणपती बाप्पा.
मोरया. खूप मोठी बाप्पाची मूर्ती आहे इकडे. हे बघा, हिला गणेश गुफा असे म्हणतात. आणि खूप मोठी गुफा आहे. जे पावसाळ्यात ट्रेकर्स येतात ते शक्यतो इथे थांबणं प्रेफर करतात. आणि पावसाळ्यात टेंट लावणं खूप रिस्की असतं, कारण की त्या टायमाला पाऊस आणि वारा दोन्ही असतात. त्या टायमाला टेंटमध्ये राहणं जरा कठीणच असतं, त्यामुळे शक्यतो सगळे इकडेच राहतात. तर फायनली मित्रांनो, आपला हरिश्चंद्रगड पूर्ण फिरून झालेला आहे आणि आता आपण परत खिरेश्वर मार्गेच निघणार आहोत पायथ्याशी बेस विलेजला, जिथे आपण आपली गाडी ठेवलेली आहे. तर चला आपला परतीचा प्रवास चालू करूया. आपण आता पुन्हा तोलार खिंडीजवळ आलेलो आहे आणि आता इथून आपण खाली उतरणार आहोत. आपला हरिश्चंद्रगडाकडनं एक तास आपण चालत या तोलार खिंडीपर्यंत पोहोचलेलो आहे. आता इथून कमीत कमी आपल्याला सव्वा तास ते 1.5 तास तरी लागेल खाली उतरायला.
तर फायनली मित्रांनो, आपला सुंदर असा हरीशगड फिरून झालेला आहे. 2 दिवस होतो आम्ही तिकडे, खूप मजा आली. कोकणकडा, हरिश्चंद्र समाधी, त्याच्यानंतर ते शिवमंदिर, गणेश गुफा, त्याच्यानंतर तारामती शिखरचा जो सूर्योदय, कोकणकड्याचा सूर्यास्त, खूप सुंदर सुंदर क्षण आम्ही तिकडे अनुभवले. खूप मजा आली. काय बोलते निकिता? तर मित्रांनो, नक्की एकदा व्हिजिट द्या. खूप शांतपणे हा गड अनुभवा आणि ह्या क्षणांची मजा तुम्हीही घ्या. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.